आपण माप ज्यावेळेस घेतो ते लिहून ठेवायचे. परत आल्यानंतर जर ब्लाऊज बसला नाही तर आपल्याच कामावर प्रत्येक वेळेस डाऊट घेत राहायचं नाही. प्रत्येक वेळेस आपणच चुकतो असं होत नाही. माझा सगळ्या ताईंना एक विनंती आहे. Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप महत्त्वाचा विषय, जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल, ज्या पण ताई आहेत माझ्या, त्यांनी मला जवळजवळ पंधरा दिवसापासून एकच प्रश्न लावून धरलेला आहे की दादा आम्हाला पहिले ब्लाऊज परफेक्ट बसायचे पण आत्ता बसत नाही, पहिले छान काम यायचं पण आत्ता जमत नाही. याचं रिझन तुम्ही शोधलं का काय आहे ते? आणि आज मी तुम्हाला तोच टॉपिक सांगणार आहे की तुम्ही कुठे चूक करताय कटिंगच्या संदर्भात. जो विषय तुम्हाला मी दाखवणार आहे, कटिंग कशी करतात आणि काय करायचं, खूप महत्त्वाचा विषय आहे. तो प्लीज तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर पाच मिनिटं लक्ष देऊन ऐका. मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे या आजपर्यंत इतके छोटे छोटे बारकावे तुम्हाला कोणी सांगितले नसणार आहे आणि मी जे सांगतोय ते तुम्ही व्यवस्थित ऐकावे अशी माझी खूप इच्छा आहे. कारण मी जे शिकवण्याचा प्रयत्न करतोय ते तुम्ही शिकलात तर तुमचे शंभर टक्के जे प्रॉब्लेम्स आहेत ते नक्की दूर होतील. मला जेवढ्या जेवढ्या ताईंनी कॉल आणि मेसेजमध्ये सांगितले की दादा आम्ही पहिलं ब्लाऊज शिवायचो ना त्याच कस्टमरला खूप छान बसायचे, आता बसत नाही. आणि पेपर कटिंग, पेपर कटिंग सुद्धा खूप महत्त्वाचा रोल करते याच्यामध्ये, तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. माझ्याकडे दोन कस्टमर आहेत, तुम्हाला दोन कस्टमरचं मी माप दाखवतो आणि मग त्याच्यानंतर आणि कशा पद्धतीने तुमच्या ज्या ब्लाऊजमध्ये चुका होतात, शोल्डर उतरतात, कटोरीत किंवा फिटिंगमध्ये बसत नाही, आर्मोलमध्ये झोळ येतो, इकडे साईडला दोन दोन्ही साईडला बगलेमध्ये झोळ येतो, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या कशामुळे होतात, तो जे तुमच्या प्रॉब्लेम लक्षात नव्हता तोच प्रॉब्लेम मी आज तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात आल्या तर मला नाही वाटत परत तुमच्या ब्लाऊजमध्ये काही प्रॉब्लेम होईल म्हणून. कारण जर तुमचा ब्लाऊज आधी व्यवस्थित बसत होता ना आत्ता व्यवस्थित बसत नाही, याच्या मागे जे रिझन आहे तेच तुमच्या लक्षात आलेलं नाही. तर मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो. आता बघा, हे माझं बिलबुक आहे, याच्यावरती मापं घेतलेले आहे. हे मायाताईचं माप आहे आणि मनीषाताईचं माप आहे. हे दोन मापांबद्दल मी तुम्हाला सांगतोय. तुम्ही पेपर कटिंग जर यूज करत असाल तर समजा तुमच्याकडे चाळीस साईजची पेपर कटिंग आहे. हे बघा, हे मेजरमेंट बघा कसं आहे, तुमचा प्रॉब्लेम कुठे होतो बघा. हे बघा, हे जे ताई आहे यांचं माप तुम्हाला दाखवतो मी. उंची आता हे माझ्या पद्धतीने लिहिलेलं आहे पण मी समजून सांगतो. उंची साडे चौदा आहे, पाठीमागचा गळा साडे नऊ आहे, शोल्डर साडे पंधरा आहे, हे हाताचं माप आहे, आर्मोलचं सो अठरा इंच माप आहे. आता इथे प्रॉब्लेम बघा, इथे अठरा इंच त्यांचं आर्मोलचं माप आहे, बरोबर. हे एक माप महत्वाचं आहे. छातीचं कमरेचं माप त्यांचं किती आहे, साडे चौतीस आहे, साडे चौतीस कमरेचं माप आहे. आणि अप्पर चेस्ट किती आहे, थर्टी एट अँड हाफ, साडे अडोतीस, आणि चेस्टचं माप त्यांचं चाळीस आहे. हे झालं, हे अप्पर चेस्ट, चेस्ट, कंबर आणि आर्मोल ही चार मापं महत्वाची असतात ब्लाऊजमध्ये. आड साडे अडोतीस अप्पर चेस्ट आहे, चाळीस छाती आहे आणि साडे चौतीस कंबर आहे. आता हेच माप बघा, इकडं मनीषाताईचं पण तसंच माप आहे. तुम्हाला हे काही मी माप काढले नाही, हे कस्टमरचे माप आहेत माझ्या बिल बुकवरती, तुम्ही बघू शकता त्यांचं बिल वगैरे. तर ही जे बघा इथे माप किती छातीचं, तुम्हाला मी इथे लिहून दाखवतो हे दोन्ही माप, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे माप जे आहे हे छातीचं पण चाळीसच आहे, हे छातीचं माप चाळीस आहे, पण अप्पर चेस्ट छत्तीस आहे आणि कंबर एकतीस आहे आणि आर्मोल ताईचं सोळा इंच आहे.
हा तुमच्या फरक लक्षात आला का? कटोरी तुम्ही चाळीसची यूज केली, समजा चाळीस साईजची कटोरी तुमच्याकडे रेडीमेड पेपर कटिंग असेल किंवा चाळीस साईजची तुम्ही कटोरी काढली कटिंग मध्ये, पण बाकीचे माप पाहिले का कसे आहेत? अडो इथे अप्पर चेस्ट साडे अडोतीस आहे, इथे अप्पर चेस्ट छत्तीस आहे, कंबर इथे एकतीस आहे, इथे साडे चौतीस आहे, इथे आर्मोल सोळा आहे आणि इथे आर्मोल अठरा आहे. म्हणजे इथे छातीचं माप आणि ह्या छातीचं माप सारखं आहे, पण यांचं ऑल ओव्हर बॉडी जी आहे ती जवळजवळ सारखं आहे. म्हणजे हे जे चाळीस माप आलंय हे ऑल ओव्हर बॉडीचं माप आहे. छाती तसं पाहायला गेलं तर ह्या मापावरती आपल्याला लक्षात येते की छाती मापात बारीक आहे, कारण ह्या मापांमध्ये ह्या मापांमध्ये थोडंसं कमी अंतर आहे. तसं इथे बघितलं तुम्ही तर इथे चाळीस छातीचं माप आहे, पण बाकीची बॉडी बारीक आहे. साडे छत्तीस अप्पर चेस्ट आहे, कंबर एकतीस आहे, आर्मोल सोळा आहे. म्हणजे इथे काय फक्त चाळीसच साईज आहे. आता तुम्ही मला सांगा, जे तुम्हाला मी माप दाखवले त्या मापामध्ये छातीचं माप सारखंच आहे. जर तुमच्याकडे रेडी कटिंग असेल तर तुम्ही ती यूज केली तर एका ताईला बसू शकते, पण दुसऱ्या कस्टमरला ती बसणार नाही. आणि आपल्याला असं वाटतं की ब्लाऊजला पाव इंचाचा फरक आहे, पण चौथा भाग जर धरला तर तो एक इंचाचा फरक होतो. ब्लाऊजला एक साईडला आपण पाव इंच जर धरलं तर तो एक इंचाचा फरक असतो, हे तुम्ही लक्षात घ्या. दुसरी गोष्ट अशी आहे, तीन चार ताईंचा असा फोन आला की दादा आमचे पहिले ब्लाऊज व्यवस्थित बसायचे त्याच कस्टमरचे, पण आता बसत नाही. त्यांनी एकदा माप घ्या, जरी छातीचं माप सारखं आहे, पण बऱ्याच महिला अशा आहेत ना का त्यांचं माप महिन्यात महिन्याला कधी कधी चेंज होतं. ब्लाऊज जर आपल्याकडे टाकले ना तर ते एक ते दीड महिन्यामध्ये त्यांचे माप चेंज होतात. आपण माप ज्यावेळेस घेतो ते लिहून ठेवायचे, परत आल्यानंतर जर ब्लाऊज बसला नाही तर आपल्याच कामावर प्रत्येक वेळेस डाऊट घेत राहायचं नाही. प्रत्येक वेळेस आपणच चुकतो असं होत नाही. माझा सगळ्या ताईंना एक विनंती आहे की कधी कधी आपण परफेक्ट काम करतो होतो आधी, आता ब्लाऊज जर बसत नाही याचा अर्थ आपल्या चुका होत असं नाही. कधी कधी ब्लाऊजचं जे मेजरमेंट आहे, कधी कधी महिलांचं जे माप आहे, कधी कधी काहींना प्रॉब्लेम असतो किंवा बऱ्याच गोष्टी असतात ज्याने माप कमी जास्त होत राहतं. कधी कधी एक साईड मोठी असते हाताची, छातीची एक साईड लहान असते, असे पण प्रॉब्लेम असतात. तर ज्यावेळेस तुमच्याकडे एखाद्या कस्टमरने ब्लाऊज टाकल्यानंतर ती दोन महिन्यानंतर आली असेल तर तिचं माप घेऊन बघा पुन्हा एकदा का हाय तेच माप आहे का. ह्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या पाहिजे. आपण आज ऑनलाईन सेशनमध्ये पूर्णपणे समजावून सांगितल्या या गोष्टी, त्यांना ह्या गोष्टी माहितच नव्हत्या. ते फक्त एकच चाळीसची छाती बस, कटोरी चाळीसची काढा, बाकीचं मापाची काही घेणं देणं नाही. असं करू नका. तुमच्या लक्षात जर प्रॉब्लेम येत नसेल तर मला कमेंट करा, मला कमेंटमध्ये विचारा, मी त्याच्यावरती वेळ काढून शंभर टक्के व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. पण तुम्हाला जे पण प्रॉब्लेम आहे ते मला शेअर करत जा. दुसरी गोष्ट अशी आहे, आता ज्यावेळेस आपण कटोरी काढतो त्यावेळेस काय करायचंय, जर मी दाखवल्याप्रमाणे ज्या ताईंचं माप अप्पर चेस्ट कमी आहे, कंबर कमी, त्या ताईच्या छातीच्या कटोरीमध्ये थोडंसं माप एक्स्ट्रा ठेवायचं, ती मोठ्या साईजची कटोरी काढायची. आणि दुसरं जे माप आहे त्याच्यामध्ये कटोरी मिडियम ठेवायची, जास्त मोठी काढायची नाही. बाकीचे माप बरोबर जुळतात का ती बघायची. मी तुम्हाला सविस्तर, मी पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर प्रॅक्टिकली दोन्ही ब्लाऊज जे आहेत ह्या मापावरचे दोन्ही ब्लाऊज मी कटिंग करून दाखवतो. तुम्हाला जर ह्या ब्लाऊजची कटिंग बघायची असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात येईल. एवढे छोटे छोटे बारकावे कोणी सांगत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे, ही जे माप आहेत, ज्यावेळेस तुम्ही काम करता, ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज शिवता, तुमचे जे आधीचे जे परफेक्ट येत होते ना आता येत नाही, याच्या मागे आधी कस्टमरचं माप घेऊन बघा, नंतर तुम्ही तुमच्या कामावरती डाऊट करा. जर होत असेल तर छाती जरी चाळीसची असेल तर बाकीचे माप आहेत ते बरोबर आहेत का ते बघा. जुने माप लिहून ठेवा. आपण एक सवय लावायची, कस्टमरचं माप नेहमी लिहून ठेवायचं. माझ्याकडे तुम्ही दहा वर्षाचे जरी माप काढले कस्टमरचे तरी पण तुम्हाला माप भेटतील एवढे बिल बुक आहेत. प्रत्येकाचं माप माझ्याकडे लिहिलेलं असतं. कस्टमरचं माप बघायचं, माप बघायचे प्रत्येक वेळेस कुठे चेंज झाले, हातामध्ये साईज वाढली, अपर चेस्टमध्ये वाढली, कमरेत वाढली, कुठे आपल्याकडून कुठे मिस्टेक होती, ह्या गोष्टी तुम्ही आवर्जून बघा. प्रत्येक वेळेस आपल्याच कामावर डाऊट घेत जाऊ नका. प्रत्येक वेळेस आपणच असं गृहीत नाही धरायचं की माझ्याकडून ब्लाऊज बसेल का नाही बसेल असं. प्रत्येक वेळेस स्वतःच्या कामावरतीच हे नाही, स्वतःच्या कामावर विश्वास ठेवायचा आणि मग काम करायचंय तुम्ही. दुसरी गोष्ट अशी आहे, आता तुम्हाला मी मी त्याचं एक उदाहरण दाखवतो. मी आपल्याकडे एक कस्टमर आहे, त्याचे पाच महिन्यापूर्वी शिवलेले, म्हणजे जवळजवळ वर्षापूर्वी, म्हणजे सहा सात महिन्यापूर्वी त्यांचे ब्लाऊज शिवले होते मी. आणि त्यानंतर त्या मुंबईला शिफ्ट झाल्या होत्या, ते परत गावाला आले होते, त्यांनी माझ्याकडे ब्लाऊज शिवले. त्या दोन ब्लाऊज मध्ये फरक काय झाला? ब्लाऊजचं माप सेम आहे, पण तुम्हाला फरक कुठे झाला जो तुमच्या लक्षात नसेल आला तर तो प्रॉब्लेम होता. आता त्या कस्टमरला मी जर पहिल्यासारखंच मेजरमेंट ठेवलं असतं तर ते बोलले असते की पहिले तुमचे ब्लाऊज खूप छान होते ना, आता ब्लाऊज बसते नाही. पण तो प्रॉब्लेम आपल्या लक्षात आला पाहिजे. तर ते दोन ब्लाऊज मी तुम्हाला दाखवतो. आता हे बघा, हा ब्लाऊज आहे, हा आपण त्यांना आधी शिवलेला ब्लाऊज आहे, तुमच्या लक्षात आलंय का? आणि हा नंतरून शिवलेला ब्लाऊज आहे, आता म्हणजे आता मी शिवलेला ब्लाऊज आहे हा. हे बघा, ही ऑल ओव्हर माप सारखंच आहे. ब्लाऊजवर ब्लाऊज तुम्ही ठेवला ना तर तुमचा हा जो ब्लाऊज आहे हा सेम सेम तुम्हाला दिसत असेल. हा ब्लाऊज आणि हा ब्लाऊज दोन्ही सारखेच आहे. हा आधी शिवलेला आहे, हा नंतरचा. आता याच्यामध्ये तुम्हाला काय फरक दिसतो बघा, याची जी कटोरी आहे ही कटोरी छोटी आहे, हा साईड पीस मोठा आहे, हा भाग सेम आहे दोन्हीचा, पण कटोरी याची सॉरी याची कटोरी बारीक आहे. हा साईड पीस जो आहे हा थोडासा मोठा घेतलेला आहे. इकडे जे माप आहे तिथे आर्मोलचं माप थोडंसं चेंज झालेलं आहे अर्धा इंचानी, बाकी सगळा ब्लाऊज सेम आहे. हे बघा, ही जी आता इथे बघा, ही ही कटोरी मी किती ठेवली या ब्लाऊजची, इथून पावणे पाच इंच ठेवली, पावणे पाच इंच म्हणजे इथे पावणे पाच इंच जर कटोरी मी ठेवली आणि हा ब्लाऊज तुम्ही बघा, आणि याच्यावरती जर हा ब्लाऊज ठेवला तर सेम आहे, मापात कुठेच चेंज नाहीये, पण हा पीस इथे हा जे हे जे माप आहे हे थोडंसं कमी झालंय. आणि ह्या ब्लाऊजची जी कटोरी आहे ही झालेली आहे सव्वा पाच. हे बघा, इथे किती झाली, सव्वा पाच इंच कटोरी झालेली आहे. तर आता हे कशामुळे केलं मी, कारण त्या ताईंची छातीचं माप वाढलेलं आहे. हे माप थोडंसं आहे ते सेमच आहे, हा पोर्शन सुद्धा सेम आहे. आर्मोल मध्ये अर्धा इंचाचा फरक येतो, शिलाईमध्ये होतो, पण छातीचं माप वाढल्यामुळं मी ह्या ब्लाऊजची कटोरी मोठी केली आणि ह्या ब्लाऊजची कटोरी छोटी आहे. दोन्ही पण माप सारखेच आहेत. जर याला मी पेपर कटिंग वापरले असते तर एकच माप बरोबर आलं असतं, दुसरं नसतं आलं, कारण त्यांच्या तब्येतीत आता फरक पडलेला आहे, पहिल्यापेक्षा त्यांच्या छातीचं माप वाढलेलं आहे. आणि हा प्रॉब्लेम आपल्या धंद्यामध्ये, आपल्या कामामध्ये कॉमन आहे. आपण जो काम करतो त्याच्यामध्ये तब्येत कमी जास्त होणं कस्टमर कधी कधी ऍक्सेप्ट करत नाही. आपण आपण समजून घ्यायचं आणि आपण आपलं काम परफेक्ट करून द्यायचंय त्यांना.
त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस आपल्या कामावर डाऊट घ्यायचं नाही, आपण शोधायचा प्रॉब्लेम कुठे होतोय. प्रत्येक वेळेस जर आपला जुना ब्लाऊज बरोबर असेल तर तो मागवायचा. आत्ताच्या मापात आणि जुन्या मापात काय फरक पडला ते आपण शोधलं पाहिजे. आज पण मी क्लासमध्ये भरपूर या गोष्टींवरती क्लासमध्ये ही गोष्ट इतकी डीपली आपण घेतलेली आहे, आज शिकवलेली आहे का आता मला वाटत नाही त्यांना भविष्यात त्या प्रॉब्लेम होतील की पहिले ब्लाऊज व्यवस्थित बसायचे आणि आता बसत नाही. आपण काम करण्याची पद्धत ती प्रत्येक वेळेस आपल्या कामावर डाऊट घेत राहायचं नाही, थोडं मोटिवेशन घ्यायचं, थोडंसं स्वतःविषयी पॉझिटिव्ह विचार करायचा आणि मग काम करायचं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, जे तुम्ही मला मेसेज केले, कॉल केले, त्या कॉलमधूनच मला ह्या गोष्टी लक्षात येतात तर तुम्हाला नेमका प्रॉब्लेम कुठे कुठे होत होते. तुम्ही असेच मला कॉल करत जा, असेच प्रॉब्लेम मला शेअर करत जा, जेणेकरून मी तुमच्या ज्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवत जाईन ते. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला डिटेलमध्ये हवा असेल, प्रॅक्टिकली दोन्ही Blause kating करून हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कामाचं शेड्यूल खूप बिझी आहे, त्याच्यातून वेळ भेटून तसा मी व्हिडिओ बनवतोय, त्यामुळे प्लीज थोडंसं समजून घ्या. ज्या ताईंचे कॉल अटेंड केले जात नाही किंवा मेसेजचा रिप्लाय येत नाही त्यांनी प्लीज समजून घ्या. असं समजू नका की दादा चार वेळेस मेसेज करून पण रिप्लाय देत नाही. थोडंसं कामाचं शेड्यूल बिझी असल्यामुळे मला शक्य होत नाही, थोडासा प्रॉब्लेम समजा. पण मी त्यांच्या पण मी तुमच्या प्रॉब्लेमवरती व्हिडिओ नक्की बनवणार. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, जे जे प्रॉब्लेम होतात तुम्हाला सगळे कमेंट करा. आणि जर कोणी पहिल्यांदा बघत असेल चॅनल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. व्हिडिओमध्ये कदाचित तुम्हाला जो मेन प्रॉब्लेम होतो त्याचं सोल्युशन तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही लवकर. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर लवकरात लवकर तुमच्यापर्यंत ते सोल्युशन शंभर टक्के पोहोचेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.